मोठं स्वप्न पाहायचं असेल तर मोठे विचार करणं शिकावंच लागतं. आपण अनेकदा आपल्या समस्यांमध्ये, अडचणींमध्ये इतके अडकलेले असतो की आपल्याला मोठं चित्र दिसेनासं होतं. पण जगातले यशस्वी लीडर्स, उद्योगपती, लेखक, विचारवंत आणि धर्मगुरू एक गोष्ट नक्कीच करतात, ती म्हणजे बिग पिक्चर थिंकिंग, म्हणजेच मोठ्या विचारसरणीचा अंगीकार. मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण change your thinking, change your life आणि एलेवन मेथड्स ऑफ थिंकिंग या पुस्तकाच्या मदतीने पाहणार आहोत की मोठा विचार का करावा, कोणत्या गोष्टी आपल्याला GameChanger बनवतात आणि कसे आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी परिस्थितीचं परिपूर्ण आकलन करू शकतो. थॉमस फुलर म्हणतो, दृष्टिकोन म्हणजे नेतृत्वाची पहिली पायरी आहे. चला तर मग सुरुवात करूया मोठा विचार शिकण्याच्या या प्रेरणादायी प्रवासाला. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आणि मोठा विचार कसा करायचा ते जाणून घेऊया. सुरुवातीला पाहूया मोठा विचार का करावा. बिग पिक्चर थिंकिंग म्हणजेच मोठा विचार करणं आपल्या फायद्याचं आहे असं आपल्याला बऱ्याचदा आतून जाणवत असतं, पण बऱ्याचदा लोक आपल्या मनाची दारं बंद करून बसलेले असतात. त्यामुळे मोठा विचार करायला सहसा कोणी तयार होत नाही. जरी तुम्ही मोठा विचार करण्याबद्दल किंवा बिग थिंकिंग करायला हवे याबद्दल पूर्णपणे सहमत नसलात तरीही मोठा विचार का करावा यासाठी पुढे आपण काही विशेष कारणं पाहणार आहोत. ती कारणं तुम्ही नक्कीच विचारात घेणार आहात. पहिलं कारण, नेतृत्व करण्यासाठी मोठा विचार तुम्हाला मदत करतो. कसा? तुम्हाला असे अनेक मोठा विचार करणारे लोक तुमच्या आजूबाजूला आढळतील जे लीडर नाहीत, पण तुम्हाला असा एकही लीडर दिसणार नाही जो मोठा विचार करत नाही. अनेक अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या करण्यासाठी क्षमता ही लीडरमध्ये असणं गरजेचं असतं. महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आता आपण पाहणार आहोत. लोकांकडून काम करण्यापूर्वीच लीडर त्याचे परिणाम पाहू शकतो, त्यामुळे तो लोकांना योग्य मार्गदर्शन करू शकतो. लीडर अनेक घटक विचारात घेऊन परिस्थितीचं परिपूर्ण आकलन करतो. मोठी चित्र पाहणारे लीडर्स ध्येयाचा पाया रचला जात असतानाच ते साध्य करताना ज्या अडचणी किंवा समस्या येऊ शकतात त्या आधीच ओळखतात. लीडर जर हे करू शकला तर तो इतरांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो. लीडर त्याची टीम योग्य दिशेने वाटचाल करत आहे की नाही याचे चित्र आधीच रेखाटतो. हे करत असताना त्यातील आव्हानं तो पेलत असतो आणि अडथळे यांचा तो आधीच विचार करतो. लोकांना चांगलं वाटावं हे लीडरचं ध्येय असता कामा नये, तर लोकांचं चांगलं व्हावं आणि त्यांची स्वप्न पूर्ण व्हावीत हे त्याचं ध्येय असलं पाहिजे. लोकांना दाखवलेलं ध्येय हे अगदी बरोबर असायला हवं याबाबत लीडर हा जागरूक असतो. लीडरने भविष्य आणि भूतकाळ हे एकमेकांशी कसे जोडलेले असतात हे समजावून सांगून हा प्रवास कसा अर्थपूर्ण असतो हे लोकांना दाखवायला हवे. जेव्हा लीडरला हा धागा समजतो आणि तो जोडण्यासाठी त्याची गरज लक्षात येते, तेव्हा तो लोकांना मनापासून कार्य करण्यासाठी प्रेरितसुद्धा करू शकतो. लीडरने कार्य करण्यासाठी योग्य त्या वेळेची निवड केली पाहिजे. लीडरला स्वतः काय करायचंय, कृती कधी करायची हे समजणं महत्त्वाचं आहे. जसे विन्स्टन चर्चिल एकदा म्हणाले होते, प्रत्येकाच्या आयुष्यात एक विशेष क्षण येतो ज्यासाठी त्या व्यक्तीचा जन्म झालेला असतो. जेव्हा ती व्यक्ती तो क्षण पकडू शकेल तेव्हा तो काळ तिच्यासाठी सुवर्णकाळ असेल. रोड बांधणं, सहलीचं नियोजन करणं, लीडरशिपमध्ये प्रगती करणं अशा प्रकारचं काहीही करायचं असेल तर बिग पिक्चर थिंकिंगमुळे तुम्ही यात यश मिळू शकता. जे लोक सातत्यानं भविष्याचं संपूर्ण चित्र पाहू शकतात त्यांना कोणत्याही प्रयत्नामध्ये यश प्राप्त करण्याची संधी अधिक असते. दुसरा मुद्दा, बिग पिक्चर थिंकिंगमुळे तुम्ही ध्येयनिष्ठ होता. कसे? इंग्लंडच्या चार्ल्स दुसरा यांचे धर्मगुरू थॉमस फुलर यांचं असं म्हणणं होतं, जो सगळीकडे असतो तो कुठेच नसतो. इतरांकडून काम करून घेण्यासाठी प्रथम तुम्ही फोकस असणं आवश्यक असतं, पण योग्य काम योग्य रीतीने करून घेण्यासाठी मोठा विचार करणं म्हणजेच बिग पिक्चर थिंकिंग आवश्यक असतं. तुमच्या दैनंदिन क्रिया बिग पिक्चर थिंकिंगशी जोडून तुम्हाला ध्येयनिष्ठ राहणं शक्य आहे. जसं ॲल्व्हिन टॉपलर म्हणतात, लहान गोष्टीवर विचार करताना तुम्हाला मोठ्या गोष्टींचा विचार करावा लागतो, त्यामुळे लहान गोष्टी योग्य दिशेने पुढे जातात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, बिग पिक्चर थिंकिंगमुळे इतरांना जे दिसतं तेही तुम्ही पाहू शकता. मानवी नातेसंबंधांच्या बाबतीतील सर्वात महत्त्वाचं कौशल्य म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून पाहणं. हे कौशल्य तुम्ही बिग पिक्चर थिंकिंगद्वारे विकसित करू शकता. ग्राहकाशी व्यवहार करताना, त्यांना समाधानी ठेवताना, वैवाहिक जीवनात मुलाचं संगोपन करताना, लोकांना मदत करताना हे कौशल्य तुमच्यासाठी एखाद्या चाबीसारखं काम करेल. माणसा माणसातील संवाद वाढवण्यासाठी स्वतःला दुसऱ्याच्या जागी उभं करून त्याच्या दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता विकसित करायला हवी. पण हे कसं साध्य करायचं यासाठी तुम्ही स्वतःच्या पलीकडे तुमच्या आवडीनिवडी आणि तुमचे विश्व या पलीकडे पाहायला शिका. एखाद्या मुद्द्यावर काम करत असताना सर्व बाजूंनी सर्व शक्यतांचा विचार करा. यासाठी इतरांच्या भूतकाळातील अनुभवातून सुद्धा शिका. इतरांच्या आवडी आणि चिंता समजून घ्या. तुमचा अजेंडा बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा. इतर जे पाहतात ते पाहायला शिका. हाच एक अत्यंत प्रभावी मार्ग आहे. चौथा मुद्दा, बिग पिक्चर थिंकिंगमुळे टीमवर्कला चालना मिळते. कशी ते पहा. एखाद्या सांघिक कार्यात जेव्हा आपण सहभागी होतो तेव्हा सर्वांनी संपूर्ण चित्र पाहणं किती महत्त्वाचं आहे ते आपल्याला समजतं. प्रत्येकाला त्याचं स्वतःचं काम टीममधील इतर सहकार्यांच्या कामात कसं फिट बसणार आहे हे माहीत असायला हवं, नाहीतर संपूर्ण टीम अडचणीत येऊ शकते. चांगलं बिग पिक्चर थिंकिंग करू शकणारे सहकारी निवडले तर एक टीम म्हणून एकत्रित काम करण्याची शक्यता वाढते. पाचवा मुद्दा आहे, बिग पिक्चर थिंकिंगमुळे तुम्ही प्रलोभनांपासून मुक्त राहता. आपण हे आता समजून घेऊया. दैनंदिन जीवनातील काही कामं ही खरोखर गरजेची असतात, पण ती नीरसही असतात. मोठा विचार करणारे लोक त्यामध्ये स्वतःला भरडू देत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या महत्त्वाच्या कामावरून लक्ष विचलित होऊ द्यायचं नसतं. जो अंतिम उद्दिष्ट विसरतो तो समोर दिसणाऱ्या प्रलोभनांचा गुलाम होतो, हे त्यांना चांगलं माहिती असतं. सहावा मुद्दा, बिग पिक्चर थिंकिंगमुळे आपल्याला माहीत नसलेल्या भागाचाही अंदाज घेता येतो. कसा ते पहा. तुम्ही आजपर्यंत कधीही म्हण ऐकले आहे का, आपण तेव्हाच पूल ओलांडू शकतो जेव्हा आपण पुलाजवळ पोहोचतो. ज्याला मोठी चित्र पाहण्याची कला अवगत नसेल त्यानेच कदाचित ही म्हण शोधली असेल. खरं तर हे जग त्या लोकांनी निर्माण केलंय ज्यांनी मनातून सर्वांपेक्षा कितीतरी आधीच अनेक पुलं ओलांडली आहेत. नवं काही करताना वाटणारा नवखेपणा तोडताना किंवा ज्यांचा कधीच विचार केला नाही अशा भागात प्रवेश करताना दूरवरचं बिग पिक्चर पाहणं आवश्यक आहे. आता पाहूया अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे बिग पिक्चर थिंकिंग कसं करायचं. नवीन संधी प्राप्त करण्याची आणि नवीन क्षितिज पाहण्याची जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला बिग पिक्चर थिंकिंग शिकायलाच हवं. एका चांगल्या थिंकरला जर मोठं चित्र पाहायचं असेल तर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या आपण लक्षात ठेवा. एक एक मुद्दा काळजीपूर्वक ऐका. निश्चिततेचा आटापिटा करू नका. व्यापक विचार करणारे लोक गुंतागुंतीच्या विचारांनीही विचलित होत नाहीत. त्यांचं प्रत्येक निरीक्षण किंवा त्यांच्याकडे असलेली प्रत्येक माहिती ते जबरदस्तीने एकाच साच्यात बसवण्याच्या आटापिटा करत नाहीत. ते व्यापक विचार करत असल्यामुळे मनातील परस्पर विरोधी विचारांना सुद्धा सहजतेने हाताळू शकतात. जर तुम्हाला व्यापक विचार करण्याची क्षमता स्वतःमध्ये रुजवायची असेल तर गुंतागुंतीच्या आणि वेगवेगळ्या प्रकारांच्या विचारांना हाताळण्याची सवय करून घ्यावी लागेल. तसेच प्रत्येक अनुभवातून शिका. कसे? बिग पिक्चर थिंकर्स हे प्रत्येक अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करून त्यांचा दृष्टिकोन व्यापक करतात. महत्त्वाचं हे की ते त्यांच्या अपयशातून सुद्धा शिकतात. ते असं करू शकतात कारण ते नेहमीच शिकण्यासाठी तयार असतात. सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्हीसुद्धा अनुभव त्यांना बिग पिक्चर पाहण्यास मदत करतात. अनुभवामध्ये आणि यशामध्ये जितकी विविधता असेल तितकीच शिकण्याची शक्यताही वाढते. जर बिग पिक्चर थिंकर होण्याची तुमची खरोखर इच्छा असेल तर बाहेर पडा आणि खूप शिकण्याचा प्रयत्न करा. अनेक शक्यता तपासून पहा. प्रत्येक यश अपयशातून शिकण्यासाठी वेळ द्या. आणि महत्त्वाचा मुद्दा, विविध लोकांकडे असणाऱ्या ज्ञानातून, अनुभवातून शिका. कसं शिकायचं ते पहा. बिग पिक्चर थिंकर्स हे त्यांच्या अनुभवातून शिकतात, पण त्यांच्याकडे नसलेल्या अनुभवातून सुद्धा ते शिकतात. याचा अर्थ ते इतरांच्या ज्ञानातून, त्यांच्या अनुभवातूनही शिकतात. जसे की ग्राहक, कर्मचारी, सहकारी आणि लीडर. जर तुम्हाला बिग पिक्चर थिंकिंग विस्तृत करण्याची इच्छा असेल तर त्यात मदत करतील अशा समुपदेशकांचा शोध घ्या. पण कुणाची मदत घ्यायची याचा निर्णय तुम्ही हुशारीनं घ्या. प्रत्येकाचं मत घ्यायचं याचा अर्थ असा नाही की रांगेत उभ्या असलेल्या, दुकानात असलेल्या लोकांना थांबवून त्या प्रत्येकालाच प्रश्न विचारायचे. निवडक लोकांना प्रश्न विचारा. तुम्हाला ओळखणाऱ्या आणि तुमच्याविषयी काळजी असणाऱ्या लोकांशी बोला. अर्थात त्यांना त्या क्षेत्राविषयी जाण असायला हवी. त्यांचा अनुभव हा तुमच्यापेक्षा जास्त असायला हवा. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही स्वतः तुमच्या जगाचा विस्तार करा. कशा पद्धतीने ते पहा. जर तुम्हाला बिग पिक्चर थिंकर व्हायचं असेल तर तुम्हाला जगाच्या प्रवाहाविरुद्ध जावंच लागेल. समाज नेहमीच लोकांना एका चौकटीत बंदिस्त करू इच्छितो. बहुतांश लोकांच्या दृष्टीने प्रतिष्ठाच सर्वात महत्त्वाची असते. जणू काही त्यांचं प्रतिष्ठेशीच लग्न झालेलं असतं. त्यांना पूर्वीपासून चालत आलेल्या गोष्टी हव्या असतात. नवीन काय मिळू शकतं याचा ते विचारसुद्धा करत नाहीत. लोकांना सोपी आणि सुरक्षित उत्तरं हवी असतात. मात्र big thinker, big picture thinker होण्यासाठी तुम्हाला वेगळा मार्ग अवलंबणं, नवनवीन क्षेत्र काबीज करणं हे करायला हवं आणि त्याची तयारी असायला हवी. अशा प्रकारे काम करून जेव्हा तुमचं जग मोठं होईल तेव्हा तुम्ही तुमचं यश नक्की साजरं करा. पण हे सुद्धा विसरू नका की ज्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या आहेत त्या गोष्टी म्हणजेच सगळं जग नाहीत, तर या जगात त्या पलीकडे सुद्धा खूप काही असतं. शिकत राहा, प्रगती करत राहा, असंच मोठा विचार करत राहा. जर चांगलं थिंकर व्हायचं असेल तर हेच ते आहे जे करायला हवं. मित्रांनो, एक प्रश्न शेवटी तुमच्यासाठी. माझे विचार व्यापक होण्यासाठी मी स्वतः पलीकडे आणि स्वतःच्या विश्वापलीकडे जाऊन विचार करतो का? याचं उत्तर कमेंटमध्ये द्या किंवा तुमच्या मनालाच विचारा. मोठा विचार करणाऱ्यांनाच मोठी संधी मिळते. बिग पिक्चर थिंकिंग म्हणजे केवळ कल्पनाशक्ती नव्हे, तर अनुभवातून शिकणं, सकारात्मक नकारात्मक अनुभवांची समज आणि अंतिम उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करणं. अजेंडा ठरवा, प्रलोभनांना झटकून द्या आणि तुमच्या टीमला योग्य मार्गदर्शन द्या. कारण नेतृत्व हे फक्त मार्ग दाखवणं नाही, तर भविष्यातल्या शक्यतांचं भान ठेवून निर्णय घेणं आहे. थॉमस फुलर आणि अल्व्हिन टॉपलर सारख्या विचारवंतांनी सांगितलंय, ध्यानस्थ व्हा, निरीक्षण करा आणि मग कृती करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आजचं विचार विश्वच तुमचं उद्याचं यश ठरवतं. त्यामुळे मित्रांनो, आजपासूनच मोठा विचार करा, GameChanger बना आणि जगालाच नवा मार्ग दाखवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमचा मोठा विचार खाली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या मोटिवेशनल व्हिडिओत. धन्यवाद.